आज शेतकरी कामगार पक्षातून काही गद्दार लोक शेतकरी कामगार पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्यांना शुभेच्छा आहेत. पण जाताना संस्कार आबासाहेबांचे विसरून इथंच सोडून त्यांनी जाऊन दारूच्या बाटल्या बंगल्यावरती फेकलेल्या आहेत. ज्या बंगल्याला 50-55 वर्षे मंदिराचं स्वरूप आहे आणि आज पण ते मंदिरच आहे, त्या मंदिरामध्ये दारूच्या बाटल्या आणि दगडफेक केलेली आहे. तर अशा घाण कृत्य करणाऱ्या आणि निकृष्ट नीच वृत्तीच्या ज्या लोकांचा आम्ही जाहीर निषेध करतो, पण त्यांना या माध्यमातून एवढंच सांगू शकतो,
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
त्यांना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही गुंडगिरी आणि दादागिरीची जर भाषा करत असाल तर तुमचे हातपाय मोडून गळ्यात अडकवायला सुद्धा शेतकरी कामगार पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता कमी करणार नाही, एवढंच त्या माध्यमातून सांगतो. आणि इथून पुढं तालुक्यामध्ये असं जर घाण कृत्य कोण करत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, एवढंच सांगतो. बाटल्या कोणी फेकल्या हे आम्हाला अज्ञातच व्यक्ती आहेत, पण जी रॅली सुरू होती, चाललेली होती, इथून भाजपचे झेंडे लावून जे चाललेले होते लोक, तर त्या लोकांपैकीच कोणीतरी बाटली फेकलेली आहे, तर त्याचा पोलीस प्रशासनाने शोध घ्यावा अशी आम्ही त्यांना विनंती करतो.